हे समजलंच आहे की आजची ही प्रेस नोट आयोजन करण्याचं कारण काय आहे. तीन ऑगस्ट रोजी तुळजापूर मल्टी स्टेट कोऑपरेटिव्ह बँकेमध्ये एक फार मोठी चोरी झाली होती. त्यामध्ये साधारणतः पस्तीस लाख रोख रक्कम आणि दोन किलो सातशे बावीस ग्रॅम एवढ्या वजनाची चोरी झाली होती. सुरुवातीच्या तपासामध्ये हे निष्पन्न झालं होतं की त्या बँकेमध्ये कार्यरत असलेला शिपाई दत्ता नागनाथ कांबळे, राहणार धारूर, तालुका तुळजापूर यानेच ती चोरी केलेली आहे. परंतु तो त्या ठिकाणाहून ती चोरी केल्याच्या नंतर फरार झाला होता आणि त्याला पकडण्यासाठी एक आव्हान आमच्या सगळ्यांसमोर एक उभं राहिलं होतं. परंतु दोन महिने निरंतर आमचे प्रयास चालू होते त्याला ट्रेस करण्यासाठी. त्याच्याबद्दल पारंपरिक पद्धतीने आम्ही माहिती जमवली, तशीच तंत्रज्ञानाच्या मदतीने देखील आम्ही माहिती जमव जमवली आणि या प्रयत्नांना आम्हाला मागच्या तीन तारखेला याच्यामध्ये यश आलं आणि त्याला आम्ही जेरबंद केलं. जेरबंद करून आम्ही त्याला नंतर जेव्हा आम्ही त्याचं इंटरोगेशन केलं तेव्हा त्याच्यानंतर त्यांनी त्या गुन्ह्याची कबुली देखील दिली आणि त्याचा जो मुद्देमाल आहे जो चोरीला गेला होता तो देखील त्यांनी काढून दिला होता. तर या उद्देशानेच माननीय पोलीस अधीक्षक मॅडम श्रीमती रितू खोखर यांनी आजची पत्रकार परिषद आयोजन करण्याबद्दल मला सूचित करण्यात आलं होतं. मग त्याला आपण सगळ्यांनी मान देऊन फार मोठ्या संख्येने उपस्थित राहिला, त्याच्या त्याला सर्वप्रथम मी आपला धन्यवाद देतो आणि यापुढील सूत्र माननीय श्रीमती रितू खोखर मॅडम पोलीस अधीक्षक धाराशिव यांच्याकडे.
आपण क्वेश्चन जे होतं तुम्हाला ऑलरेडी यांनी सांगितलं की तीन ऑगस्टला आपल्याकडे झाली होती चोरी, ठीक आहे. आणि हे लोकमंगल बँक आहे, ही दुसरी घटना आपल्याकडे मोठी. त्याच्या आधी पण एक पंचवीस लाखाचा त्याचे एक कर्मचारी जे होता त्यांच्यासोबत घटना तो स्वतःच त्यांनी केली होती. आणि दुसरी आपल्याकडे मोठी हे घटना होती, त्यामध्ये ऑलमोस्ट चौतीस लाख साडे चौतीस लाख कॅश आणि दोन किलो सातशे ग्राम सोना असा चोरीला गेला होता. आणि आरोपी जे आहे तो तिथलाच होता, बहुतेक आपल्याला तिथलाच शिपाई होता. आपल्याला अशी माहिती होती की त्यांनी यू पी एस सीचा एक्झाम वगैरे पण दिलेला आहे, म्हणजे त्यांनी खूप प्लॅनिंग करून, आणि थोडा हे पण माहिती मिळाली की त्यांनी फेब्रुवारीपासून तो प्लॅनिंग करत होता. एक चांगली अपॉर्च्युनिटीची तो वाट बघत होता, चांगला अमाऊंट ज्यावेळी ते बँकेमध्ये उपस्थित होईल याप्रमाणे पूर्ण प्लॅनिंग करून त्यांनी हे चोरी केली होती. तर त्यांना शोधणं जे आहे तो एकदम अवघड होता. तो ऑलमोस्ट दोन महिने त्यांनी कुठलाही मोबाईलचा वापर केला नाही, कुठलेही म्हणजे आम्हाला ज्यावेळी इंटरोगेट केला त्यावेळी त्यांनी अशी माहिती मिळाली की त्याच्याकडे एक आधार कार्ड त्याला प्राप्त मिळाला होता. बँकेमध्ये काम करताना त्यांना एक कोणाचा आधार कार्ड पडला होता, तो यांच्याकडे मिळाला यांना. तर त्या आधार कार्डचा वापर करून यांनी सगळे जे बुकिंग्स वगैरे आहे, ट्रेनची बुकिंग आहे किंवा बसची बुकिंग आहे, ते त्यांनी त्या आधार कार्डचा वापर करून केली. अदरवाईज आम्ही आमच्याकडची सगळी पद्धती लावून त्याला ट्रेस करण्याचा प्रयत्न केला. आमच्याकडे नॅटग्रिड आहे, त्यामध्ये पण आम्हाला खूप सारी माहिती मिळतात त्या, पण तो कुठेही दिसत नव्हता क्योंकि आधार कार्ड त्यांनी दुसरा वापरला. सिम कार्ड आहे ते पण त्यांनी एक त्याच्याकडे नोन आहे त्याच्या नावाने तो सिम कार्ड घेतला, तर त्यामुळे त्याला ट्रेस करणं खूप अवघड होता. पण आमची पूर्ण टीम आहे, त्यांनी खूप मेहनत घेऊन आणि सिन्सिअरली एफर्ट्स केले. जर कुठेही आमचे एफर्ट्स एक पर्सेंट पण कमी पडले असते तर तो मिळाला नसता. तर त्यांचे शंभर टक्के एफर्ट्स घेऊन त्याला ट्रेस केला. आणि दुसरं ही आम्हाला भीती होती की जितका वेळ जातोय तर मुद्देमाल कमी मिळणार, क्योंकि तो कुठेतरी इन्व्हेस्ट करणार, कुठेतरी त्याला खर्च करणार, त्याची भीती होती. आणि आता पण आपण जर बघितला थोडा मुद्देमाल कमी आहे, त्याबद्दल आमची आताही तपास चालू आहे की अजून मुद्देमाल कसा रिकवर करायचे. पण तरीही ऑलमोस्ट सेवन्टी टू पर्सेंट जितका मुद्देमाल गेलेला आहे त्याचा सेवन्टी टू पर्सेंट मुद्देमाल आम्ही रिकवर केलेला आहे. आणि आमची जर तुम्ही टीम बघितली तर त्या टीममध्ये L C B P I आहे पी जे पवार साहेब, त्यांनी खूप मेहनत घेतली. त्या त्यानंतर आमचे A P I Sachin Khatke, A P I More आणि हवालदार विनोद जानराव, नितीन जाधवर, दयानंद बोरकर, बबन जाधवर, मेहबूब अरब, प्रकाश बोईनवाड, सुभाष चोरे हे सगळे जे टीम आहे त्यांनी खूप मेहनत घेतली. त्याशिवाय जे S D P O Tuljapur आहे निलेश देशमुख आणि पी I Tuljapur Anil Manjare, हे सगळी टीमनी हे यश धाराशिव जिल्हा पोलीस आहे त्याला आणलेलं आहे. आपले काही क्वेश्चन असतील तर आपण
विशेष काय असं काय रिवॉर्ड ह्यांना आता म्हणजे काही जाहीर करणार का आता?
यस करणार ना, जे पण आमच्या खात्याअंतर्गत आहे, ठीक आहे, ते आम्ही यांना रिपोर्ट देऊ.
लोकमंगल मल्टीस्टेट ही प्रसिद्ध एक बँक आहे आणि इथे जे सिक्युरिटी हाय सिक्युरिटी आहे त्या बँकेला, मग एक शिपाईच इतका मोठी चोरी करू शकतो का? का त्याच्या पाठीमागे कोणी आहे का? त्याच्या त्या अनुषंगाने काय तपास आपला सुरू आहे का?
नाही, जर तुम्हाला खरं सांगायचे आतापर्यंत जे माहिती मिळाली त्यामध्ये थोडी बँकेकडून नेग्लिजन्स झालेला आहे. तर त्या त्या नेग्लिजन्समुळेच एक शिपाई जे आहे ते इतकं मोठा कृत्य करू शकला. तर बँकेने मला असं वाटतं त्यांची सिक्युरिटी जी आहे ते खूप जास्त टायटन करण्याची गरज आहे. बाकी आतापर्यंत दुसरे गुन्ह्याचा सहभाग या गुन्ह्यामध्ये निष्पन्न झाला नाही.
काय सीसीटीव्ही फुटेज वगैरे काय आहे का त्या चालू आहेत का बंद होते?
नाही, सीसीटीव्ही फुटेज चालू होते, पण क्योंकि हे तिथला शिपाई आहे तर त्याला माहिती होता की कुठून जाऊन ते कट करायचे की तो फीडमध्ये येणार नाही, तर त्यांनी त्याप्रमाणे ते ऍक्शन केले.
ह्याच्यामध्ये मुद्देमाल गेलेला आहे पस्तीस लाख रुपये जवळपास आणि गोल्ड आहे दोन किलो सातशे बावीस ग्रॅम. आपण मुद्देमाल हस्तगत केलेला आहे अकरा लाख रुपये आणि सोनं आहे दोन किलो एकशे एकोणसाठ ग्रॅम आणि त्याला आपण तीन तारखेला अरेस्ट केलेलं आहे. त्याची पाच दिवसाची पीसीआर ही संपलेली आहे. मग त्यांनी गोल्ड कुठे इन्व्हेस्टमेंट केली आणि अं, रक्कम कुठे इन्व्हेस्टमेंट केली, मग पीसीआर मध्ये काय आहे त्याचे निष्पन्न झाले?
नाही, आतापर्यंत तो काही सांगत नाही आम्हाला. त्याची त्याची माहितीप्रमाणे तो म्हणतो की इतकाच होता मुद्देमाल.
हम्म.
ठीक आहे, तो हे पण मान्य करत नाही की मी कुठे स्पेंड केलाय किंवा मी तुम्हाला सांगत नाही. त्यांची तो जो आम्हाला माहिती देतोय की जितका माझ्याकडे होता यामधून त्यांनी आम्हाला काही एक्सपेन्सेस पण सांगितले थोडेफार कॅशचे आणि बाकी की मी तिथे स्पेंड केले, पण त्याशिवाय जे पैसे आणि अमाऊंट आहे, गोल्ड आहे, तो इतकाच होता, तर त्याचं म्हणणं आहे. बाकी आता बघू तपासामध्ये, आज पण त्याची पी सी आम्ही पुढे वाढवणार आहात, त्याप्रमाणे त्याचा निष्पन्न होईल.
बँक.